नमस्कार, M S S news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहोत M S S news, Musa Sayyad, Belapur. Belapur Khatkali येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंचवीसवा लक्ष्मी माता उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी आलेले भक्तांनी आमटी भात व लापसीचा स्वाद घेत पोटभर जेवणचा स्वाद घेतला. आलेल्या लक्ष्मी माता उत्सवाचे अधिकारी व पदाधिकारी व माता भगिनीचा सन्मान व सत्कार मोठ्या थाटात करण्यात आला. त्याप्रसंगी सरस्वती ब्रास बँड चांदेगाव यांच्या सौजन्याने वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. लक्ष्मी माता मंदिरचे अध्यक्ष दीपक फुलमाळी, उपाध्यक्ष मनोज खर्डे, खजिनदार संजय फुलमाळी, साईनाथ बागुल, विजय पवार, कुमार फुलमाळी, सनी जगताप, अनिल फुलमाळी, सागर फुलमाळी, अमन खर्डे, राहुल तेलोरे, सुदामा फुलमाळी, अशोक फुलमाळी, अण्णासाहेब दिवेकर, अशोक गायकवाड, मच्छिंद्र गायकवाड, शुभम खर्डे, अजय पवार, यशवंत कुराडे, अजय दिपळे, सूरज पहाटे, सुरेश गायकवाड, सचिन माळी, अनिल माळी, भाऊसाहेब मोरे, आदित्य खर्डे, कैलास गांगुर्डे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत राहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
आम्ही दरवर्षाला हाच कार्यक्रम करीत आहे. परंपरा इथून पुढं पण करीत राहणार आहे. आमची देवी मातीत होती, आम्ही दगडात बांधली. गेल्या व पंचवीस वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम करीत आलेलो आहे. इथून पुढं पण आम्ही करणार आहे. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आम्ही कार्यक्रम करणार आहे.
असाच चालू ठेवू.
असाच चालू ठेवणार आहे.
कृपेने आई अ, मातीमध्ये होती, मातीमधून आम्ही मंदिरात आणून बसवली आणि मंदिरातून पण आता मोठ्या उत्साहाने आम्ही तिचा अ, साजरा करणार आहे, कार्यक्रम साजरा करणार आहे एकदम.
बोल लक्ष्मी आई की
जय.
बोल लक्ष्मी आई की.
येतं घ्या बँडवाल्याचं.
हा कार्यक्रम खटकळी वीस बावीस वर्षापासून मी वाजवतो आणि चांगल्या प्रकारे हे मिरवणूक वगैरे छबिना, भोजनाचा कार्यक्रम, प्रसादाचा कार्यक्रम चांगला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात लोक.
पार पडत असतो. आणि आम्ही आमदार
भारी कार्यक्रम करतात.
आणि इथून पुढे दरवर्षी आम्ही करीत राहू.
आम्ही ना आमदार साहेबांकडे आहे ना दोन वर्षापासून सभा मंडपची मागणी बी केलेली आहे आणि त्याची जी मागणी जर आ- झाली लवकर तर मग ते चांगलंच होईल आपल्याला.
आम्ही पुढे
आम्ही साहेबांना तीच मागणी करतो.
तीच सा- साहेबांना
साहेबांना आम्ही तीच मागणी करतो, साहेब तुम्ही फक्त आम्हाला सभा मंडप द्या.